बारा वर्षीय शांताचा प्राण वाचला, मेंदूतील गाठीवर केली शस्त्रक्रिया. बारा लाख रुपये खर्चाची शस्त्रक्रिया डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली केली मोफत. नेपाळी कुटुंब भावनावश, कनेरी मठात भेटला देव. अतिशय महत्त्वाची एक बातमी हाती आली आहे. नेपाळच्या कुमारी शांता या मुलीवर शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली. शांताचं वय बारा वर्ष आहे. ही शस्त्रक्रिया कनेरी मठात झाली आहे. अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांनी शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरात ही शस्त्रक्रिया पार पडली आहे. नेपाळ येथील कुमारी शांता ही बारा वर्षाची आहे. तिला डोळ्याला दिसायचे बंद झाले, डोकेही तिचे दुखायचे. काही वर्षानंतर तिच्या शरीराचा एक भाग निकामी झाला. शरीराची उजवी बाजू पूर्ण निकामी झाली. शांताचं आजारपण वाढलं. शांता नेपाळ देशातील सुरखेत जिल्ह्यातील तरंगा या गावातील. त्यांचे वडील महेंद्र शर्मा आणि पत्नी पूजा शर्मा आणि दोन मुले. घरची परिस्थिती गरिबीची असल्याने ते नेपाळहून रत्नागिरी येथे आले. एका आंब्याच्या बागेत मजुरीचे ते काम पाहत होते. त्यावेळी त्यांना समजले सिद्धगिरी रुग्णालयात न्यूरो विभागामार्फत मेंदू व मणक्याचा आजाराबद्दल मोफत शिबिराचे आयोजन केलं आहे आणि शर्मा कुटुंबियांनी हे रुग्णालय गाठलं. नेपाळच्या या गरीब कुटुंबाला कनेरी मठात देव भेटला. या कुटुंबाकडे पैसाच नव्हता. शांताचं तर आजारपण वाढतच होतं. जिथं पोटाला खाण्याचा प्रश्न उद्भवतो तेथे आजारपणावर उपचार कुठला, पण कनेरी मठात देव त्यांना भेटला. डॉक्टर शिवशंकर मरजक्के आणि अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांच्यात चर्चा झाली. डॉक्टर शिवशंकर यांनी मेंदूवरील शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. मेंदूतील गाठीवर यशस्वीरित्या शस्त्रक्रिया झाली. जवळपास बारा लाख रुपये खर्चाची शस्त्रक्रिया मोफत झाली. शांताला जीवदान मिळालं. फार मोठ्या गुंतागुंतीची शस्त्रक्रिया मोफत पार पडली. डॉक्टर शिवशंकर यांनी मोठी शस्त्रक्रिया सिद्धगिरी रुग्णालयात केली आहे. डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांच्याबरोबर शांताच्या शस्त्रक्रियेसाठी doctor Prakash Bharamgonda, doctor Vishwas Bhosale, doctor Nitish Sathe या सर्वांनी अथक प्रयत्न केले. सिद्धगिरी रुग्णालयात या शिबिरात या मोठ्या शस्त्रक्रियेबरोबर चारशे वीस शस्त्रक्रिया केल्या आहेत. या सगळ्या मोफत शस्त्रक्रिया झाल्या आहेत. C T scan, M R I, sonography, X-ray, र रक्त तपासणी यासारख्या अन्य सुविधा देण्यात आल्या होत्या. या शस्त्रक्रियेनंतर महेंद्र शर्मा म्हणाले, अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी आणि डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी माझ्या मुलीला जीवदान दिलं. ते माझ्या कुटुंबासाठी साक्षात देवाचे अवतार आहेत. आमची परिस्थिती खूप हालाकीची आहे. एक रुपयाही खर्चाची ताकद नव्हती. हे ऋण मी आयुष्यभर विसरणार नाही, असे ते म्हणाले. महानकार्य न्यूजसाठी कनेरीहून प्रतीक कदम.